आपण आज बघणार आहोत सांडगी मिरची. तर ही सांडगी मिरची मीठ भरूनच बनवली आहे मी, तरी ती अतिशय रुचकर लागते. मस्तपैकी खिचडीसोबत असे सांडगी मिरची जर चुरून खाल्ली तर अगदी खाणारा प्रत्येकजण तुम्हाला म्हणेल की वाव, काय मज्जा आली जेवणासाठी. तर अशा सांडग्या मिरच्या तुम्ही उन्हाळ्यात नक्की बनवा आणि अतिशय सोप्या आहेत, खूप मेहनतही लागत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने सांडगी मिरचीचा एक प्रकार हा आपल्या घरात बनवून ठेवावा. नमस्कार, मी Anita Choudhar, AK Choudhar arts या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर ही सांडगी मिरची बनवण्यासाठी मी इथे पोपटी कलरच्या म्हणजे ज्या थोड्याशा कमी तिखट असतात अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा किलो. ह्या स्वच्छ धुवून आणि मस्तपैकी कोरड्या कापडाने पुसून घेतल्या आहेत. त्यानंतरच मी याला कट करत आहे. तर आपल्याला कट अगदी पूर्ण कट करायची नाही आहे, त्याचे देठंसुद्धा ठेवायचे आणि फक्त एक मधनं चाकूनी कट मारायचा आहे प्रत्येक मिरचीला. तर अशा सर्व मिरच्या माझ्या कापून घेत आहे. तर ह्या मिरच्या बनवायला खूप सोप्या आहेत, त्यामुळे तुम्ही उन्हाळ्यात त्या नक्की बनवा. तर इथे सर्व मिरच्या कापून झालेल्या आहेत. तर असं वरून मीठ नाही टाकायचं, तर प्रत्येक मिरचीत आपल्याला मीठ भरायचं आहे आणि तेही अगदी खचाखच भरायचं नाही आहे, अगदी फक्त चिमूटभर. मिरचीची जेवढी साईज आहे त्याला जेवढं मीठ लागेल तेवढंच आपल्याला ह्या मिरचीमध्ये मीठ भरायचं आहे, जेणेकरून ती खारट लागणार नाही तळल्यानंतर. थोडंसंच मीठ भरायचं आहे जेवढ्या मिरचीला गरज आहे. जर आपण वरूनच मीठ टाकून दिलं आणि उन्हात वाळवल्या तर त्या फिक्क्या लागतात तळल्यानंतर, कारण त्याच्या आतपर्यंत मीठ पोहोचत नाही. तर चला, असं सर्व मिरच्यांमध्ये मीठ भरून झालेलं आहे आणि आता मस्तपैकी आता ऊन खूप भयंकर तापत आहे उन्हाळ्याचं, तर असं छान दोन दिवसातच मिरच्या अगदी कडक वाळून होतात. तर उन्हात अशा छान सुकवलेल्या मिरच्या झालेल्या आहेत मस्तपैकी. आता त्या मस्त डब्यात भरून ठेवूया आणि वर्षभर याचा मजा आपल्याला घेता येईल, जेवणासोबत आस्वाद घेता येईल. खिचडीसोबत किंवा वरण भातासोबतही तुम्ही ही मिरची तळून दिली तर अतिशय आवडीने खाईल कोणीही आणि फिक्क्या असल्यामुळे तुम्ही मुलांनासुद्धा बिनधास्त देऊ शकतात. तर चला ह्या मिरच्या आपण तळून बघूया. अगदी थोडंसंच तेल लागतं, थोडंसं तेल मी तापवायला ठेवलं आहे आणि त्यात 10 ते 12 मिरच्या तळायला टाकल्या आहेत. तर ह्यात मिरच्या अगदी खूप काळ्या होईपर्यंत तळायच्या नाही आहेत, त्याने मग काय होईल, जेवताना त्याची चव आपल्याला जळकट लागेल, जळलेली लागेल आणि ती खायला छान लागत नाही. त्यामुळे थोड्याशाच लाल होऊ द्यायच्या आणि मस्तपैकी प्लेटमध्ये आता काढून घेऊया आपण. ह्या मिरच्या आपल्या तळून झालेल्या आहेत, अगदी पटकनच क्रंची तळून होतात त्या. आणि अशा मस्तपैकी मिरच्या तुम्ही सुद्धा बनवा. थोडासा इथे लसूणसुद्धा घेते, माझ्या घरी लसूण फ्राय खूप आवडतो तेलातला. आणि मस्तपैकी खिचडी, कांदा, 2 कैरीच्या फोडी आणि आपल्या सांडग्या मिरच्या, अतिशय तोंडाची चव वाढेल, कुणालाही लहानांना मोठ्यांना अगदी घरातल्या सर्वांना आवडेल असं मस्तपैकी उन्हाळ्याचा बेत आपला जेवणाचा रात्रीचा तयार झालेला. एक मिरची घ्यायची, त्याचा असा छान चुरा करायचा मस्तपैकी आणि घासासोबत त्याला चुरून चुरून खायचं. खूप टेस्टी लागतं, खूप भन्नाट चव लागते ह्या मिरचीची. प्रकार खूप साधाच आहे बनवायचा, पण अतिशय जेवणाची रुची वाढवतो आणि कोणीही आवडीने खाईल अशा ह्या सांडग्या मिरच्या तुम्ही नक्की बनवा. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. आणि असेच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलचं बेल आयकॉनचं बटन नक्की टच करा. मस्त चवदार खा आणि आनंदी रहा.